आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मान राखण्यासाठी महाराजांच्या वेशात नसताना त्यांचा डायलॉग बोलणं उचित वाटत नाही, पण तरीही मी तो डायलॉग म्हणतो, फक्त तो डायलॉग म्हणून ऐकू नका, तो विचार म्हणून समजून घेण्याचा प्रयत्न करा, तर त्याला खरा अर्थ लाभेल. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोंडी एका नाटकामधला एक संवाद आहे. ते मिर्झा राजा जयसिंगांना म्हणतात की मिर्झा राजा, एक स्वतंत्र हिंदू राजा म्हणून पारतंत्र्याच्या शृंखला खळखळाट तोडून टाकणारा एक वीर म्हणून जर तू तुझा घोडा या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात फेकला असतास, तर आम्ही आमच्या काळजाचा गालिचा तुझ्या घोड्याच्या टापांखाली अंथरला असता. आम्ही जेव्हा आमच्या भावना म्लान करतो, तेव्हाच आमची तलवार उसळते, कारण कालच्या पुण्याईवर आजचा दिवस रायगडावर उजाडत नाही. याचा मागचा फक्त विचार लक्षात घ्या. धन्यवाद, धन्यवाद. याच्या मागचा फक्त विचार लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी पहिली भूमिका घेतली होती मिर्झा राजा जयसिंगांना, तेव्हा त्यांनी हेच सांगितलं होतं की आपला देव, आपला देश आणि आपला धर्म हे सगळ्यात महत्वाचं, बाकी सगळं त्यानंतर येतं. त्यामुळे ते मिर्झा राजा जे ज्या मोगलांची चाकरी करत होते, त्यांना हे म्हणाले होते की अरे, तुम्ही आमचे आहात, रामचंद्रांचे तुम्ही वंशज आहात, तुम्ही भगवा पट्टा उतरवायला पाहिजे. हा एक त्यातला फार मोठा गहन विचार लक्षात घ्यावा म्हणून मी हा डायलॉग म्हणलो. दुसरी एक गोष्ट जी आपल्या सगळ्यांच्या दैनंदिन आयुष्यात तुम्हाला वापरता येईल अशी आहे, जेव्हा आम्ही आमच्या भावना म्लान करतो तेव्हाच आमची तलवार उसळते. याचाच अर्थ जेव्हा तुम्ही भावना एका बाजूला ठेवता आणि जेव्हा तुम्ही तुमचं कार्य तुमच्या डोळ्यासमोर ठेवता आणि तो तुमचा फोकस असतो, तेव्हा कुठलीही भावना तुम्हाला त्या फोकसमधून हलू देणार नाही. एवढे जेव्हा तुम्ही सक्षम व्हाल तेव्हाच यश तुम्हाला कलाटणी देणार नाही, हे नक्की. आणि तिसरी गोष्ट, कालच्या पुण्याईवर आजचा दिवस रायगडावर उजाडत नाही. याचाच अर्थ छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सांगितलेलं हेच आहे की दररोज सकाळी सूर्य उगवल्यानंतर आपला एक नवा दिवस सुरू होतो. कालच्या जे काही मिळालेलं असेल, यश असू दे, पुरस्कार असू दे, टाळ्या असू दे, प्रेम असू दे, ते काल संपलं. आज पुन्हा एकदा नव्याने उठायचं, कंबर कसून कामाला लागायचं आणि आजचा दिवस पुन्हा एकदा सोन्यासारखा दिवस करायचा. याच त्याच्या मागचा विचार होता. म्हणून हेच तीन डायलॉग मी सरांच्या विनंतीला मान देऊन म्हटले, पण याच्या मागचा विचार मला नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. अधिक वेळ घेत नाही, आपल्याला आमदार साहेबांचं पण भाषण ऐकायचं आहे. आणि पुन्हा एकदा जाता जाता तुम्हाला सगळ्यांना खरंच खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. खूप खूप सदिच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.